सांगली अक्षय तृतीया दिनी आज सांगली मिरजेसह जिल्ह्यात महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त येथील श्री मुरुघा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंगमध्ये बसव जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. गाव भागातील श्री वीरभद्र मंदिरातही बसव जन्मकाळ पाळणा सादर करण्यात आला. शहरासह जिल्ह्यातही विविध मंडळे, सामाजिक संस्थांच्या वतीने बसव प्रतिमा पूजन, बसव जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. येथील लिंगायत बोर्डिंगमध्ये आठवडाभर बसव व्याख्यानमाला, बसव तत्व वचन पारायण, अक्क महादेवी महिला प्रतिष्ठानच्या वतीने ठेवा संस्कृतीचा आपल्या आवडीचा आपल्या आनंदाचा हा विविध गुणदर्शनाचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. आज बोर्डिंगमध्ये सकाळी सहा ते सात सनई चौघडा वादन, सकाळी सात ते नऊ आठवडाभरापासून सुरू असलेल्या परमरहस्य ग्रंथ पारायण समाप्ती, सकाळी नऊ ते दहा रुद्राभिषेक करण्यात आला. सकाळी दहा ते अकरा या वेळेत वरद शंकर पूजा पार पडली. सकाळी अकरा ते बारा अक्क महादेवी महिला भजनी मंडळाचे भजन, तसेच दुपारी बारा वाजता जन्मकाळ व सुंठवडा प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी बोर्डिंगचे अध्यक्ष सुशील हडदरे, उपाध्यक्ष अशोक पाटील, संचालक सुधीर सिंहासने, उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित हिडगुंदगी, सेक्रेटरी सुनील कोरे, खजिनदार विनायक सिंहासने, ईश्वरप्पा सबरत, प्रसाद हिरेमठ, प्रमोद उर्फ आप्पा रिसवडे, योगेश कापसे, सचिन घेवारे, व्यवस्थापक सतीश मगदूम आदीसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी संगीता मद्दीहळी, सागर काळेबेरे, रेखा सबरद, मीना पाटील, प्रसन्ना माने, गीता खेत्रे, लतिका साबणे, मीनाक्षी तुंगी, कुसुम शिंदे, विमल कौलापुरे, सविता कोरे, सुरेखा मळली, नीता शेटे, शुभांगी रिसवडे, गिरिजा बिजरी, अनुपमा मानेपुरे, सविता आरळी, मीना झाडबुके, सीमा सिंहासने, सुचिता कापसे, आशा कोरे, मीनाक्षी मगदूम, दीपा टाकवडे आदींनी जन्मकाळ पाळणा सादर केला. गावभागातील वीरभद्र मंदिरातही चक्रवर्ती परमपूज्य श्री श ब्र एक हजार आठ चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महास्वामी यांचे तीन दिवस प्रवचन, भजन आदी पार पडले. आज दुपारी साडेबारा वाजता बसवेश्वर महाराजांचा जन्मकाळ पार पाळणा पडला. यावेळी अध्यक्ष सुरेंद्र बोळाज, राहुल बोळाज, ॲडव्होकेट अमोल बोळाज, उमेश कोरे, गजानन अडिमणी, राजशेखर सावळे, सचिन घेवारे, विशाल मगदूम, राजकुमार मगदूम, सार्थक परमणे, मयंक कोरे, यशराज कोरे, विराज दडगे, वेदांत बन्ने, सोहम अपराध, आरुष कोरे, अमय सावंत, अनुप सावंत, अवधूत आंबी, विजय आंबी आदी उपस्थित होते. येथेही माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, पूजा कोरे, तेजस्वी कोरे, सुजाता माळी, सुनीता अंबे, शशिकला बोळाज, सुनंदा बोळाज, स्वाती बोळाज, सुषमा चौगुले, अन्नपूर्णा कबाडे, वैशाली बोळाज यांच्यासह महिलांनी पाळणा सादर केला. या प्रसंगी भक्तांची मोठी गर्दी होती. तसेच भव्य मोटारसायकल रॅलीद्वारे बसव जयघोष लिंगायत एकता प्रतिष्ठानच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त शहरातून भव्य मोटारसायकल बसव रॅली काढण्यात आली. यात फेटेधारी, यावेळी टोपीधारी तरुण महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
या निमित्ताने शहर बसवमय झाले होते. रॅलीत सुरेंद्र बोळाज, गजानन आडीमणी, राजशेखर सावळे, विशाल मगदूम, राजकुमार मगदूम, ॲडव्होकेट अमोल बोळाज आदीसह मान्यवर उपस्थित होते. महादेव मंदिरात आरती करून रॅलीचा प्रारंभ झाला. निशांत कॉलनी, बापटमळा, विश्रामबाग, राम मंदिर रस्ता, लिंगायत बोर्डिंग, आमराई रस्ता, गणपती पेठ, टिळक चौक मार्गे वीरभद्र मंदिरामध्ये समारोह झाला. जागतिक लिंगायत महासभेचे राज्य जन समन्वयक संजय हिरेकर, गजानन आडीमणी, आर टी कुंभार, नितीन पाटील, राजशेखर सावळे, सचिन घेवारे, ॲडव्होकेट अमोल बोळाज, लिंगायत बोर्डिंगचे अध्यक्ष सुशील हडदळे, संचालक सुधीर सिंहासने, रोहित हिडदुगी आदी उपस्थित होते.
श्री मुरुघाराजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंग आयोजित श्री बसवेश्वर महाराजांचा अ, ब- बसव सप्ताह सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. आज जन्मोत्सव आत्ता पार पडला. संध्याकाळी अ, <clears throat> Basaveshwar महाराजांची पालखी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी त्या क कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. आजपर्यंत जे काय बसव सप्ताहाचे कार्यक्रम झाले, अत्यंत चांगले व खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहाने पार पडले. त्याबद्दल सर्व अ, महिला भगिनी व सगळ्यांचे बंधू भगिनींचे अ, श्री मुरुघा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंगच्या वतीने आभार व्यक्त करतो व संध्याकाळीच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दर्शवावी व पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडावा असं सर्वांना आवाहन करतो. सोहळा झाल्यानंतर महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे, त्याचाही सर्वांनी भक्तांनी लाभ घ्यावा हे आवाहन करतो.